नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं आपल्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वहिवाट रस्त्यामधील स्थळ निरीक्षणाबाबत आपण मागे एक व्हिडिओ बनवला, महत्त्व आणि जबाबदारी. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही कमेंट आले आणि त्या कमेंटमध्ये अशी एक कमेंट आली की मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या स्थळ निरीक्षणामध्ये जर रस्ता आढळून आला नाही तर पुढे काय पर्याय उपलब्ध होतो. नीट लक्षात घ्या. आता इथे आपण मेहरबान तहसीलदार साहेबांकडे वहिवाट केस दाखल केल्यानंतर मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5(2) प्रमाणे मामलेदार कोर्टाचा मनाई हुकुमाचा अधिकार या शीर्षकाखाली ते सेक्शन आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण वहिवाट केस दाखल करतो आणि त्या वहिवाट केसमध्ये मेहरबान तहसीलदार साहेब प्रत्यक्ष जागेवर जातात, स्थळ निरीक्षण पंचनामा करतात. रस्त्याचं अस्तित्व आढळून आल्यानंतर मध्ये जर अडथळा आढळून आला तर तो अडथळा दूर करण्याचा अधिकार मेहरबान तहसीलदार साहेबांना आहे. इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे स्थळ निरीक्षण पंचनामा हा वहिवाट केसचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि स्थळ निरीक्षण पंचनाम्यामध्ये ज्यावेळेस रस्ता आढळून येतो आणि त्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे किंवा अडथळा केलेला आहे अशी जेव्हा परिस्थिती मेहरबान तहसीलदार साहेबांसमोर येते त्या परिस्थितीमध्ये मेहरबान तहसीलदार साहेब रस्त्यामधील अडथळा दूर करण्याचा हुकूम करू शकतात. इथे मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे स्थळ निरीक्षण पंचनामा आणि स्थळ निरीक्षण पंचनाम्यामध्ये रस्ता आढळून आला नाही तर, जर रस्ता आढळून आला तर त्यातील अडथळा दूर करता येईल, परंतु रस्ताच आढळून आला नाही तर पुढे काय, हा आजचा आपला मुख्य प्रश्न आहे. ज्यावेळेस प्रथमतः अर्जदाराला वहिवाट रस्त्यावर अडवलं जातं त्यावेळेस तो केस दाखल करतो. वहिवाटीचा रस्ता तिथे असतो, त्याला रस्ता अडवलेला असतो आणि रस्ता अडवलेला असल्यामुळे मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या न्यायालयामध्ये वहिवाट केस दाखल केली जाते आणि ती केस दाखल झाल्यानंतर मेहरबान तहसीलदार साहेब स्थळ निरीक्षणासाठी नोटिसा काढतात. बघा हा, अस्तित्वात असलेला रस्ता, त्यात केलेला अडथळा, केस दाखल करणं आणि स्थळ निरीक्षणाच्या नोटिसा जाणं हा जो पिरियड आहे हा साधारण 2-2.5 महिन्याचा पिरियड असतो. कारण ही केसच मूळ अडथळा केल्यापासून 6 महिन्याच्या आत दाखल करावी लागते, नाहीतर 5(3) प्रमाणे ती रद्द होते. आता ही केस दाखल केल्यानंतर आणि स्थळ निरीक्षणाच्या नोटिसा लागल्यानंतर तिथे रस्ता अस्तित्वात असतो, परंतु अशी परिस्थिती कधी कधी निर्माण होते की सामनेवाला तो रस्ताच नष्ट करून टाकतो, तिथे रस्ताच दिसून येत नाही आणि मेहरबान तहसीलदार साहेब प्रत्यक्ष स्थळ निरीक्षणाला गेले का त्या जागेवर रस्ता आढळून येत नाही. आता परिस्थिती निर्माण झाली की नाही? परंतु आता इथे अर्जदाराची जबाबदारी आहे. पूर्वी इथे रस्ता होता आणि स्थळ निरीक्षणाच्या नोटिसा लागल्यानंतर यांनी रस्ता नष्ट केलेला आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी अर्जदाराची असल्यामुळे अर्जदाराने प्रथमतः मेहरबान तहसीलदार साहेबांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली पाहिजे की ही जी नांगरणी केलेली आहे ही आत्ता केलेली आहे. नांगरणी करतानाचे जे फोटो असतात ते त्याच्याकडे असायला हवेत किंवा नांगरणी केली ही रस्ता नष्ट करण्यासाठीच केलेली आहे हे स्थळ निरीक्षणाच्या वेळेस सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवाय हा जर रस्ता वहिवाटीचा रस्ता 3 गटांमधून जात असेल तर अगोदरचा एक गट मुख्य रस्त्यापासून सुरू झालेला गट त्याच्यामध्ये रस्ता दिसून आलेला आहे, मध्ये रस्ता अडवणाऱ्यांना रस्ता नष्ट केलेला आहे आणि पुढचा जो गट आहे त्यामध्येही रस्ता दिसतो. म्हणजे रस्ता हा 3 गटातून जात होता, परंतु पहिल्या गटामध्ये वहिवाटीचा रस्ता आढळून आलेला आहे आणि वहिवाटीचा रस्ता पुढच्या गटामध्येही आढळून आलेला आहे. फक्त जो एक मधला गट आहे, जो सामनेवाल्याचा गट आहे, ज्यांना अडथळा निर्माण केला होता, पुढे जाण्यासाठी अर्जदाराला अडथळा केला होता, तिथे रस्ता नष्ट केलेला आहे. ही गोष्ट मेहरबान तहसीलदार साहेबांच्या स्थळ निरीक्षणाच्या वेळी लक्षात आणून देणं आणि तशी टिप्पणी पंचनाम्यात तयार करून घेणं ही अर्जदाराची जबाबदारी आहे. आता तुम्ही म्हणाल की मेहरबान तहसीलदार साहेब स्थळ निरीक्षणासाठी गेले आणि तेथे रस्ता आढळून आला नाही तर या दाव्याचं स्वरूप काय किंवा या वादाचं स्वरूप काय? त्याच्यासाठी मुंबई हायकोर्टाची एक रीट पिटिशन आहे आणि त्या रीट पिटिशनचा नंबर आहे 5765/2010. त्या पार्टीचं नाव आहे कृष्णाजी दामाजी चौधरी विरुद्ध ॲडिशनल कमिशनर नागपूर आणि याची जजमेंटची जी तारीख आहे ती 12/10/2011 आणि न्यायमूर्ती देशपांडे साहेबांचं हे जजमेंट आहे. या जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की जो 5(2) खाली वहिवाटीचा अर्ज केलेला आहे तो ऍक्ट प्रमाणे केलेला आहे आणि जो 143 प्रमाणे अर्ज केलेला आहे तो संहितेप्रमाणे आहे. ऍक्ट प्रमाणे केलेला असल्यामुळे त्याला दर्जा जो आहे तो कशाचा दर्जा आहे? तो दाव्याचा दर्जा आहे आणि याला जो दर्जा आहे तो अर्जाचा दर्जा आहे. दावा असल्यामुळे पुरावा घेणं, पुरावा देणं, साक्षीदार तपासणं या गोष्टी त्यामध्ये सगळ्या आल्या. अशा वेळेस जर तुम्हाला रस्ता नष्ट केलेला आहे आणि स्थळ निरीक्षणाच्या वेळी रस्ता नष्ट केलेला आहे ही बाब सिद्ध करण्यासाठी तुम्हाला साक्षीदार देता येतील. त्याचं स्वरूप हे दाव्यासारखं आहे. त्याच्यामुळे पूर्वी येथे रस्ता होता, या रस्त्याने मी जात होतो आणि या रस्त्याचा मी वापर करत होतो असे साक्षीदार तुम्ही देऊ शकता आणि तिथे रस्त्याचं अस्तित्व सिद्ध करू शकता. कारण 5(2) खाली जो अर्ज दिला जातो त्याचं स्वरूप दाव्याचं आहे. त्यावेळेस दाव्याचं स्वरूप येतं त्यावेळेस दावा आला, कैफियत आला, मुद्दे आले, पुरावा आला, सर तपासणी आली, उलट तपासणी आली आणि न्याय निर्णय आला. या सर्व प्रक्रिया दाव्याला लागू होतात. त्याच्यामुळे केवळ स्थळ निरीक्षणाच्या वेळी पंचनाम्यामध्ये रस्ता आढळून आला नाही. न्यायमूर्ती देशपांडे साहेबांचं जजमेंट आहे हायकोर्टाचं की मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5(2) प्रमाणे जर तुम्ही एखादी वहिवाट केस दाखल केली तर तिचं स्वरूप हे एखाद्या दिवाणी दाव्यासारखं असतं आणि दिवाणी दाव्यासारखं असल्यामुळे आपल्याला त्यात कैफियत देता येते, मेहरबान कोर्टाला मुद्दे काढता येतात, सर तपासणी घेता येते, साक्षीदाराची उलट तपासणी घेता येते, युक्तिवाद करता येतो आणि नंतर निकाल द्यावा, निकाल येतो. म्हणजेच जरी तुमचं स्थळ निरीक्षणामध्ये रस्ता आढळून आला नाही तरी तुम्ही या रस्त्याचा पूर्वापार वापर करत होते, 20 वर्षापेक्षा जास्त काळापासून तुम्ही या रस्त्याचा वापर करत होते, अशी साक्ष आणि असे साक्षीदार तुम्ही कोर्टामध्ये तपासू शकतात, तशी साक्ष देऊ शकतात, त्या रस्त्याचं अस्तित्व सिद्ध करू शकतात. आणि एकदा का रस्त्याचं अस्तित्व सिद्ध झालं की त्या रस्त्याची गरज तुम्हाला आहे असं कोर्टाचं अनुमान निघेल किंवा असं कोर्ट गृहीत धरेल. आणि दुसरा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही मुख्य रस्त्यापासून येता त्यावेळेस मुख्य रस्त्यापासून एका गटात येतात, तिथे रस्ता दिसतो, पुन्हा याच्या गटानंतर पुढे जाऊन तुमचा गट आहे त्याही गटात रस्ता दिसतो. फक्त यानंच जर तुमचा रस्ता नांगरलेला असेल तर लक्षात ठेवा, नांगरणं हा सुद्धा रस्त्यामधील अडथळाच आहे. नीट लक्षात घ्या. आता इथे परत कायदा समजावून घ्या.
मुख्य रस्त्यापासून एक गट ज्यात रस्ता दिसून आला, हा मधला गट याच्यात नांगरणी केलेली आहे. पुढच्या गटामध्ये पुन्हा तुम्हाला रस्ता दिसतो आणि त्याच्या पुढे तुमचा गट आहे. म्हणजे तुमच्या गटामध्ये जाण्यासाठी एकूण 3 गटातून तुम्ही जात होते. पहिल्या गटामध्ये रस्ता आढळून आला, दुसऱ्या गटामध्ये रस्ता नांगरलेला आहे आणि तिसऱ्या गटामध्ये पुन्हा रस्ता आहे आणि 4 नंबरला तुमचा गट आहे. थोडक्यात नांगरणं हाच अडथळा आहे आणि जर नांगरणं हा अडथळा असेल तर मेहरबान तहसीलदार साहेबांना इथं अधिकार प्राप्त होतो की ते नांगरलेले ती जमीन सपाट करून देणं किंवा तिथं रस्ता तयार करून देणं आणि तुम्हाला रस्ता देणं. किती सोपी आणि किती छान युक्ती आहे ही. परंतु ही रिट पिटिशनमध्ये पॅरेग्राफ 9 मध्ये दावा आणि अर्ज यातला फरक स्पष्ट केलेला आहे आणि या परिस्थितीवर विवेचन केलेलं आहे. मुद्दा मला हा सांगायचा आहे की जर मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या स्थळ निरीक्षणामध्ये किंवा स्थळ निरीक्षण पंचनाम्यामध्ये वहिवाट रस्ता आढळून आला नाही तर तुमचे सर्व मार्ग बंद झाले असं नाही, तर त्यावरही पुढे मार्ग आहे. त्यावर तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये साक्षीदार तपासू शकता. साक्षीदारांतर्फे आणि जागेवरील परिस्थितीप्रमाणे तुम्ही रस्ता सिद्ध करू शकता आणि जर तुमचा रस्ता सिद्ध झाला तर त्यामधील अडथळा दूर करण्याची जबाबदारी ही तुमची नाही, मेहरबान न्यायालयाची आहे. इथे या केसमध्ये काय झालेलं आहे, मुख्य रस्त्यापासून एका गटातून तुम्ही आलेले, तिथे रस्ता आहे, या गटामध्ये रस्ता नांगरलेला आहे, पुढच्या गटामध्ये पुन्हा रस्ता आहे आणि तुम्ही चौथ्या नंबरला तुमच्या गटामध्ये गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये हा जो 2 नंबरचा गट आहे ज्याने तुम्हाला अडथळा केला होता आणि नंतर त्याच्या गटातला रस्ता नांगरून टाकला, तर लक्षात ठेवा हे कारण सतत घडत आलेलं आहे. पहिल्यांदा ज्यानं खड्डा खोदून अडवलं, नंतर त्यांना रस्ता नांगरून अडवलेला आहे. म्हणून नांगरणी केलेला रस्ता पुन्हा पूर्ववत करून देण्याचा आदेश करण्याचा अधिकार मेहरबान कोर्टाला आहे, मेहरबान तहसीलदार साहेबाला आहे. मला वाटतं जी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल अशी आशा करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, पुन्हा एकदा विनंती, कमेंट करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.